सर्वांना नमस्कार, जय एकविरा. सगळ्या आगरी कोळी कराडी भंडारी आदिवासी ईस्ट इंडियन बांधवांना माझा मनापासून नमस्कार. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या गावठाण प्रश्नावर बोलायला इथे जमलेलो आहोत. आजचा विषय आहे की जमिनी, गावठाणाच्या जमिनी आम्हाला मालकीनेच का हव्यात, असा हा प्रश्न आहे. या संदर्भात आज मंत्रालयामध्ये एक बैठक घेण्यात आली. त्याला नवी मुंबईचे सगळे आमदार, माजी खासदार उपस्थित होते आणि याचा व्हिडिओ आपण सगळ्यांनी पाहिला असेल. तर नवी मुंबईचा गावठाण प्रश्न आता निर्णायक ठिकाणी आलेला आहे. परंतु ही मागणी करत असताना जे नवी मुंबईतले आगरी कोळी लोकप्रतिनिधी आहेत यांनी गावठाण प्रश्नाचा अजूनही अभ्यास केलेला नाही आणि आमदार खासदारांच्या व्यतिरिक्त जी तरुण पिढी आहे ती गावठाण प्रश्नांचा चांगला अभ्यास करत आहे. आणि जसं प्रत्येक समाजात हे बुद्धिमान जे लोक आहेत ते बुद्धिमान लोक असण्याची गरज किती असते ती या प्रश्नावर अभ्यास करताना आपल्या लक्षात येतं आहे. आणि आज हा जो गावठाण प्रश्न आहे तो गावठाण प्रश्न सरकारला समजत नाही, प्रशासकांना समजत नाही आणि जी लोकभावना आहे ती लोकभावना या सरकारला न समजल्यामुळे गेली अनेक वर्ष निवडणुका आल्या की गावठाण प्रश्नाची चर्चा होते, परंतु लोकांच्या मनात काय आहे ते समजत नाही. आणि म्हणूनच हा प्रश्न साधासुधा प्रश्न नाही, हा प्रश्न भारतातल्या सगळ्या खेड्यांचा प्रश्न आहे, भारतातल्या सगळ्या गावठाणांचा प्रश्न आहे. आणि या गावठाणात राहणारे जे गरीब लोक आहेत त्या गरिबांची व्याख्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संविधानात केलेली आहे. आणि ती व्याख्या अशी आहे की स्त्री शूद्रातिशूद्र, या देशातल्या स्त्रियांना जमीन मालकी नाही, शूद्र म्हणजे ओबीसीना नाही, अतिशूद्रांना म्हणजे एस सी एस टीना नाही, आणि म्हणून हे लोक आपल्या देशात गरीब गणले गणले गेले. आणि ब्राह्मण क्षत्रिय वैश्य हे उच्चवर्णीय लोक यांना नेहमी अधिकार नाकारत आले आणि यांच्याकडेच जमिनींची मालकी आपल्याकडे आहे. आज ही मालकी ब्राह्मण क्षत्रिय वैश्य यांच्याकडे असलेली जमीन मालकी लपवण्यासाठी वक्फ बोर्डाचा विषय पुढे आणला जातो आणि मुसलमान तुमचे शत्रू कसे आहेत ते सांगितलं जातं. परंतु हजारो एकर जमिनी ज्या सेज प्रकल्पासाठी घेतलेल्या आहेत, एम I D सीसाठी घेतलेल्या आहेत, त्यांचा उपयोग सरकारने काय केला आणि त्यामध्ये किती ओबीसी जे जमीन खरे जमीन मालक होते ते उद्योगपती झाले, हा प्रश्न कोणी विचारत नाही. आणि म्हणून या प्रश्नाला छेद देण्यासाठी वक्फ बोर्डाच्या प्रश्नाचा चर प्रश्नाची चर्चा सगळीकडे होते, पण गावठाण प्रश्नावर चर्चा सोशल मीडियावर अन्यत्र होताना दिसत नाही. आणि म्हणूनच मी आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधींचा पहिल्यांदा जाहीर निषेध करतो, कारण ते गावठाणातल्या गरजा घरांना गरजेपोटी हा शब्द वापरतात.
गरजेपोटी हा कायदा नाही आणि गरजेपोटी म्हणजे भीक मागणं. आम्ही भीक मागत नाही, आम्ही आमचा गावठाण हक्क मानतो मागतो. गावं आहेत म्हणून गावठाण हक्क, गावं आहेत म्हणून गावठाण विस्तार आहे. एवढं बोलणं ज्या लोकप्रतिनिधीला जमत नाही ते लोकप्रतिनिधी कसले? किमान फावल्या वेळेला त्यांनी गावठाण प्रश्नावरचे व्हिडिओ पाहावेत आणि गावठाण प्रश्नावर बोलावं. आणि म्हणूनच आता जो प्रश्न निर्माण झाला आहे, सरकारने अगोदरच जी आर तयार केला आहे. जी आर तयार करणारे जे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत हे मराठा जमीनदार आहेत. देवेंद्र फडणवीस आहेत गृहमंत्री, हे सुद्धा ब्राह्मण जमीनदार आहेत आणि अजित पवार हे सुद्धा जमीनदार आहेत. या जमीनदार लोकांना, शेतामध्ये काम करणाऱ्या शेतमजूर लो मजूर लोकांच्या मनात जमिनीविषयी जी स्वामित्व भावना आहे, देशाविषयी आपल्या मातृभूमीविषयी जे प्रेम आहे ते कधी समजलं नाही. आणि म्हणून या जमीनदारांच्या विरुद्धचा लढा असा या गावठाण प्रश्नाचं वर्णन आपल्याला आजही करता येईल. आणि म्हणूनच जो पूर्वी घडलेल्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचा उलगडा आपल्या लोकांनी, आपल्या नेत्यांनी केला पाहिजे. आणि म्हणून दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका या अजितदादा पवार, एकनाथराव शिंदे आणि फडणवीस यांना जिंकायच्या आहेत आणि त्या जिंकण्यासाठी आगरी कोळ्यांना खुश करायचं आहे, पण खुश करताना मूर्ख बनवायचं आहे. त्याच्यामुळे त्यांना मी इथून जाहीर सांगतो की जमिनीची मालकी, घराखालच्या जमिनीची मालकी जर लोकांना मिळत नसेल तर तुमचे जी आर, तुमचे नियम, तुमचे कायदे सगळे इथले लोक फेकून देतील आणि तुम्हाला सुद्धा निवडणुकीत फेकून देतील. आणि त्यांच्या मागे जर इथले आगरी कोळी नेते लागले तर त्यांचा सुद्धा पराभव आता निश्चित आहे. कारण मला विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये नवतरुण हे विधानसभेचे अर्ज भरतील, जरी त्यांच्याकडे पैसे नसले तरी ते अर्ज भरतील, अशी स्थिती आपल्याकडे निर्माण झालेली आहे. कारण ज्यांना स्वतःच्या गाववाल्यांचा गावठाण प्रश्न हा शब्द बोलता येत नाही, अजूनही हे जे गरजेपोटी हा शब्द वापरतात, जो बेकायदेशीर आहे तो शब्द वापरतात. कारण महाराष्ट्राच्या देशातल्या कुठल्याही कायद्यामध्ये गरजेपोटी असा कायदा नाही. आणि आपली जी लोकसंख्या आहे ती वाढती लोकसंख्या दर दहा वर्षांनी वाढते आणि त्या वाढत्या लोकसंख्येला गावठाण विस्तार द्यायचा असतो आणि त्या गावठाण विस्तारापोटी ही घरं आम्हाला मालकीनी का द्यावीत हे सांगण्यासाठी, स्पष्ट करण्यासाठी मी इथे बोलणार आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की नेहमीच याच्यावर बोलावं लागेल आणि खरी गोष्ट आहे की आगरी कोळी, कराडी, भंडारी, ईस्ट इंडियन आदिवासी यांचा जो मुंबईचा प्रश्न आहे हाच प्रश्न महाराष्ट्राचा आहे, हाच देशाचा प्रश्न आहे. आणि आगरी कोळी लोक ज्या पद्धतीने लढतील तशाच प्रकारची स्थिती देशामध्ये नव्या गावठाण कायद्याच्या निर्मितीची असेल. म्हणजे आज जो आगरी कोळ्यांचा संघर्ष आहे हा संघर्ष नव्या गावठाण काय गावठाण कायद्याची निर्मिती आहे. आणि म्हणून याचा जो उद्रेक आता होणार आहे त्या उद्रेकाची पार्श्वभूमी आपल्याला मी सांगतो.
की सिडकोने अत्यंत अन्यायकारक पद्धतीने भूसंपादन केलं. म्हणजे सिडकोला नवीन शहरासाठी जमिनी पाहिजे होत्या, परंतु सिडकोचं जे आत्ताचं रूप पाहिलं तर शेकडो एकरचे भूखंड उच्चवर्णीय प्रशासकीय अधिकारी यांना, बिल्डरांना आणि राजकीय नेत्यांना नेत्यांना विकण्याचा घाट सिडकोनी घातलेला आहे. सिडकोचा जो मूळ उद्देश होता की गरिबांच्या घरांच्या निर्मितीसाठी, हा उद्देश बाजूला पडलेला आहे. सिडको ही एक जमीनदारांची संस्था आहे आणि म्हणूनच ती ब्राह्मण मराठा या जमीनदार शोषक लोकांची संस्था आहे. ही सिडकोची आजची प्रतिमा आहे आणि हे सत्य लोकांना समजल्यामुळे आता लोक चिडलेले आहेत. ज्या सिडको भूसंपादनामध्ये कायद्याने जे भूसंपादन करायचं होतं ते न करता बंदुकीच्या गोळ्या घालून मराठा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जी लुटालूट आमच्या इथल्या भूमिपुत्रांची केली त्याच्याबद्दलचा असंतोष लोकांच्या मनात आजही आहे आणि हा असंतोष दाबण्याचं काम इथल्या नेत्यांनी केलं, आताच्या वर्तमान आमच्या राजकीय नेत्यांनी केलं आणि आता हे लोक या नेत्यांना सुद्धा पुढल्या काळात ऐकणार नाहीत. आणि म्हणून शहराच्या निर्मितीसाठी सिडकोची रचना केली गेली असं शासन ओरडून सांगते, ब्रँडिंग करते, त्याची जाहिरात करते, परंतु आगरी कोळ्यांच्या जमिनी तुम्ही यासाठी घेतलेल्या आहेत, त्या गावांचं नियोजन कोणी करायचं हा मागच्या वेळी सुद्धा मी प्रश्न विचार केला विचारलेला होता की गावांच्या नियोजनामध्ये सिडको पूर्णपणे अपयशी ठरलेली आहे. सिडको ही बदनाम संस्था आहे. ठीक आहे, नवी मुंबईचा मीडिया या दिशेने बोलत नाही, ते सिडकोची बाजू घेतात, परंतु इथल्या गाववाल्यांना, इथल्या शेतकऱ्यांना कधीतरी आपला मीडिया उभा करावा लागेल आणि त्या मीडियाने इथल्या शेतकऱ्यांचं म्हणणं मांडलं पाहिजे. आणि म्हणून आपला आगरी कोळ्यांचा जो इतिहास आहे तो इतिहास आपल्याला पाहावा लागेल. आपण दोन हजार वर्ष या सागर किनाऱ्यावर राहतो. सम्राट अशोक आणि छत्रपती शिवाजी महाराज हे दोन राजकीय किंवा सत्ताधारी नेते असे भेटले की त्यांनी या आगरी कोळ्यांना वैभवाकडे नेलं. आणि म्हणून आगरी कोळ्यांची गावठाणं ही फार जुनी गावठाणं आहेत. आणि तरीसुद्धा आपल्याला माहीत आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर पेशवाई आली, त्या पेशवाईनी मनुस्मृतीचं राज्य इथे आलं आणि या मनुस्मृतीनुसार आगरी कोळी, कराडी, कुणबी, भंडारी यांना कुळ ठरवण्यात आलं आणि ते शूद्र शेतमजूर झाले. आणि ह्या शेतमजुरांना आजही देशामध्ये या पंच्याऐंशी टक्के शेतमजुरांना जमीन मालकी नाही हे वास्तव आहे. सिडकोच्या संदर्भात किंवा नगर विकास खात्याच्या संदर्भात जे जी आर काढणारे, कायदे काढणारे लोक आहेत यांच्या मनात सुद्धा आज मनुस्मृती आहे. आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर पेशवाई आली आणि पेशवाईमध्ये खोती आली. या खोती विरुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि नारायण नागू पाटील यांनी जे आंदोलन केलं ते जमीन मालकीसाठी होतं. आणि म्हणून आजच्या स्थितीत गावठाणातल्या जमिनींच्या बाबतीत लोकांना जमीन मालकी पाहिजे, हे बहिऱ्या झालेल्या सरकारला सांगणार कोण आणि बहिऱ्या झालेल्या सर्व पक्षीय नेत्यांना सांगणार कोण की लोकांना आम्हाला भाड्याने जमिनी नकोत, आमचीच गावं हजारो वर्षाची गावठाणं तुम्ही जर आम्हाला भाड्याने देत असाल ते भाड्याने लोक कदापि घेणार नाहीत, ती जमीन आम्हाला मालकीनी पाहिजे. आणि म्हणून कुळ कायद्याचे आंदोलन जमीन मालकीसाठी होते, हा विषय इथल्या आमदार खासदार त्याचा अभ्यास केला पाहिजे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि नारायण नागू पाटील जमीन मालकी हक्काचा जो विषय आहे तो विषय आपल्याला प्रामुख्याने समजून घ्यायचा आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात एकोणीसशे बत्तीस साली लोकांनी जे आंदोलन केलं ते जमीन मालकी हक्कासाठी लढले. सात वर्षे शेत सात वर्ष शेती न पिकून त्यांनी जागतिक दर्जाचा शेतकरी संप केला, तो भाड्याने जमिनी घेण्यासाठी नव्हता. आणि म्हणून पहिलं आंदोलन आहे हे जमीन मालकी हक्काचं आंदोलन आहे, ते आंदोलन आम्ही समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून देशामध्ये आम्ही आगरी कोळी भंडारी लोक कोण आहोत, तो आम्ही लोक हे शूद्र आहोत, आम्ही भूमिहीन लोक आहोत आणि त्यांना भूमिहीनांना जमिनींचं मालक करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाने आमच्याकडे केलं. आणि म्हणून ज्यांच्या मनात जमीन मालकीचा विषय आहे तो विषय इतिहासामध्ये काय होता हे आम्ही समजून घेतला पाहिजे. आणि म्हणून कुळ कायद्याने मिळालेल्या ज्या जमिनी आहेत ह्या एकोणीसशे साठ साली एम I D सीने प्रथम घेतल्या. आत्ता आपल्याला माहित आहे कुळ कायद्याने जो संघर्ष केला होता हा ब्राह्मण मराठा खोतांविरुद्ध इथल्या भूमिपुत्रांनी केलेला संघर्ष होता. आणि एकोणीसशे साठ साली म्हणजे एक एप्रिल एकोणीसशे सत्तावन्नला कुळ कायदा आला आणि तीन वर्षात एम I D सीने या जमिनी संपादित केल्या आणि एकोणीसशे सत्तरला पुन्हा एकदा या सिडकोनी संपादित केल्या. म्हणजे नवी मुंबईच्या पंच्याण्णव गावांचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नामध्ये शंभर टक्के भूसंपादन इथल्या शेतकऱ्यांचं झालं. याच पद्धतीने मुंबई आणि ठाणे जिल्हा आणि पालघरमध्ये हीच अवस्था आहे. आणि म्हणून त्यानंतर दोन हजार पाच साली सेज आला आणि दोन हजार तेरा तेराला विमानतळ प्रकल्पाला प्रकल्प आला, नैना प्रकल्प आला. या सगळ्या ठिकाणी एका बाजूने शासन विकासाची कारणं देऊन जमिनी संपादित करण्याचा सातत्याने प्रयत्न करते आणि हा अत्याचार ओबीसींवरचा अत्याचार आहे आणि ब्राह्मण मराठ्यांचा अत्याचार आहे. आणि म्हणून आत्ता लोकांना कळून चुकलंय की कुठल्या ना कुठल्या कारणाने हे सरकार नेहमी जमिनी घेते परंतु परत द्यायला तयार नाही. आणि म्हणून सिडकोच्या भाडे करारावर आता कोणाचा विश्वास राहिलेला नाही. आणि म्हणूनच गरजेपोटी गरजेपोटी ही भीक मागण्याचे जे शब्द आहेत ते राजकीय नेत्यांनी वापरलेत, ते त्यांनी मागे घ्यावेत असं माझं म्हणणं आहे. आणि म्हणून आत्ता जी वेळ आहे ही जमीन हक्काच्या न्यायाची वेळ आहे. दोन हजार वर्षाच्या इतिहासात इथल्या सागर किनारी आगरी कोळी कराडी बांध बांधवांनी आपल्या गावठाणांचा जो लढा आहे तो लढलेला आहे. तो लिहिला नसेल, त्याच्यावर कोणी चर्चा केली नसेल, पण त्यांचा संघर्ष हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि म्हणून आज देशात मागासवर्गीयांचा संघर्ष हा वेगळं रूप धारण करतोय.
आणि म्हणून गावागावांमध्ये यापुढे लोकांच्या लोकभावनेचा उद्रेक होऊ शकतो याची दखल शासनाने घ्यावी अशी माझी विनंती आहे. आणि म्हणूनच इथल्या आगरी कोळी नेत्यांना माझं सांगणं आहे की एकनाथराव शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजितदादा पवार हे महाराष्ट्रात शोषक राज्यकर्ते आहेत. त्यांनी कुठल्याच मागासवर्गीयांना कधीच न्याय दिलेला नाही. आणि म्हणून या शोषकांशी बोलत असताना अत्यंत कडक शब्दात आणि संघर्षमय पद्धतीने आपल्याला बोलावं लागेल. हा संघर्ष आदरणीय नारायण नागू पाटील, लोकनेते दत्ता पाटील, लोकनेते दिबा पाटील यांनी केला होता आणि त्यांचा लढ्यांचा त्यांच्या लढ्यांचा अभ्यास केल्याशिवाय गावठाण प्रश्न सुटणार नाही. आणि म्हणून आता सरकारी अधिकारी आणि राज्यकर्ते यांना लोकभावना समजत नाही याचं कारण आहे की ते उच्चवर्णीय मानसिकतेचे लोक आहेत. आणि म्हणून आज उद्या जी आर निघतील, लोकांना फसवलं जातील, खोट्या बातम्या येतील, परंतु या बातम्यामध्ये जमिनीची मालकी नसेल तर निश्चितच असले कुठलेही जी आर लोक मान्य करणार नाहीत. आणि म्हणून नवी मुंबई, ठाणे, रायगड, पालघरमध्ये हा जो जमिनींचा संघर्ष आहे हा प्रश्न केवळ पंच्याण्णव गावांचा नाही, हा सगळ्या या जिल्ह्यांमधला प्रश्न आहे. एकूणच कोकणाचा आणि महाराष्ट्राचा प्रश्न आहे की गावामध्ये राहणाऱ्या मागासवर्गीयांना तुम्ही सत्ताधारी ब्राह्मण क्षत्रिय वैश्य अधिकार देणार की नाही हा प्रश्न आहे. आणि म्हणूनच एकनाथ शिंदे, फडणवीस, पवार या उच्चवर्णीय सरकारविरोधी तीव्र भावना लोकांच्या मनात आता गावठाणामध्ये आलेली आहे. हीच भावना सिडको क्षेत्रात कॉलनीमध्ये राहणारे लोक आहेत त्यांच्या मनामध्ये सुद्धा आहे. कारण त्यांनी जी मोठमोठे घरं घेतलेली आहेत, लाखो रुपये त्या घरांसाठी मोजलेले आहेत, त्या घरांची खालची जमीन आजही सिडकोच्या नावावर आहे. आतापर्यंत एवढा विचार कोणी केला नव्हता, परंतु आपल्या देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे बुद्धिवादी नेते होते की त्यांनी सांगितलं की कसेल त्याची जमीन आणि राहील त्याचं घर. जर एवढ्या वर्ष लोक सिडको क्षेत्रात जर राहतात तर त्यांना सुद्धा जमिनीची मालकी हवेत, परंतु त्यांच्याविषयी बोलणारा कोणी नेता नाही किंवा राजकीय नेत्यांना लोकभावना आजही समजत नाही. आणि म्हणून आगरी कोळी आमदार खासदार देशातील आगरी कोळी लोकांच्या म्हणजे देशातील O B C S C S T लोकांच्या मनामध्ये जी भावना जमीन, समुद्र, जंगल यांच्याविषयी आहे ती भावना समजून घेत नाही. आणि म्हणून मी नेहमी सांगत असतो की आपले एक पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनी एक घोषणा दिली होती, जय जवान जय किसान. या घोषणेचा अर्थच असा होता की या देशातले जवान म्हणजे सैनिक मातृभूमीवर जे प्रेम करतात त्यामध्ये व्यापार नाही, तर त्यामध्ये आपल्या मातृभूमीसाठी प्राण अर्पण करण्याची त्यांची मनातली प्रेरणा आहे. हीच प्रेरणा आगरी कोळी कराडी शेतकऱ्यांच्या मनामध्ये सुद्धा आहे. आणि ही जी भावना आहे या भावनेपासून राजकीय नेते आणि प्रशासक दूर गेलेले आहेत. आणि म्हणूनच सिडकोनी जी भाडेकरांनी घरं दिली त्यामध्ये सिडको फार काळ इथे आता राहणार नाही. आणि जी भावना गावठाणांमध्ये आहे तशीच भावना सिडको क्षेत्रामध्ये ज्या सहकारी गृहनिर्माण संस्था आहेत किंवा लोकांचे मोठमोठी फ्लॅट आहेत, त्या फ्लॅट धारकांना सुद्धा आता जमीन मालकीची भावना दिसू लागलेली आहे. आणि म्हणूनच मला हे सांगायचं आहे की देशामधला शेवटचा जो नागरिक आहे, गरीब आहे, झोपडीधारक आहे, याच्या मनात आपल्या स्वतःच्या कुटुंबाविषयी, संसाराविषयी, घराबद्दल सुरक्षेची जी भावना आहे ती मोठ्या लोकांना समजत नाही. आणि म्हणूनच आपल्याला बालपणी एक कविता होती, ती कविता तुकडोजी महाराजांची होती आणि ती कविता अशी होती की राजास जी महाली राजास जी महाली सौ जी सौख्य प्राप्त झाली ती प्राप्त झाली या झोपडीत माझ्या. म्हणजे राजास राजास सुद्धा जी प्राप्त झाली नाहीत अशी सौख्य, अशी सुख झोपडीतल्या झोपडीधारकाला प्राप्त होतात. आणि म्हणून झोपड्यांचा जो संघर्ष आहे, घरांचा संघर्ष आहे, हा मुंबई परिसरामध्ये खूप मोठा संघर्ष आहे. आणि म्हणूनच एस आर एच्या रूपानं जसं झोपडीधारकांना फसवलं, याच पद्धतीनं इथल्या आगरी कोळ्यांना आम्ही फसवू अशा प्रकारची भावना सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मनात असेल तर ती भावना त्यांनी बाजूला ठेवावी. कारण आत्ताच्या वेळी या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे किंवा फडणवीस किंवा पव अजित पवार यांना कोणी फसणार नाही. हे सरकार पन्नास खोके आणि ओकेनी बदनाम झालेलं आहे आणि लोकांची मातृभूमीविषयीची भावना आहे ती अत्यंत तीव्र आहे. आणि म्हणून येत्या निवडणुकीत केवळ भाजप सरकार यामध्ये धोक्यात येणार नाही, तर अशा प्रकारची लोकभावनेचा आदर जे लोक करणार नाहीत, लोकप्रतिनिधी करणार नाहीत, त्यांचा सुद्धा पराभव इथले आगरी कोळी, कराडी, भंडारी लोक करतील अशी भावना आहे. आणि म्हणून नवी मुंबई विमानतळामध्ये जी फार मोठी फसवणूक इथे झालेली आहे, पुनर्वसनामध्ये साडेबारा टक्क्यामध्ये जी फसवणूक झालेली आहे, या सगळ्याचा राग लोकांच्या मनात आहे. आणि म्हणून लवकरच चिरनेर जंगल सत्याग्रहाचा स्मृतिदिन इथे साजरा होतोय. या सगळ्या आगरी कोळ्यांच्या लढ्यामध्ये आदिवासींना लोक विसरलेले आहेत. आदिवासींनी सुद्धा जंगलासाठी आपल्याकडे सत्याग्रह केलेला आहे आणि आदिवासींचा सत्याग्रह हा याची आठवण करून देतोय चिरनेरचा, रायगडचा, की उद्या आदिवासी सुद्धा आपल्या हक्काच्या घरांच्या संघर्षाशिवाय संघर्षामध्ये उतरल्याशिवाय राहणार नाही. सिडकोमध्ये आलेल्या ब्राह्मण मराठा अधिकाऱ्यांनी इथल्या आदिवासींना सुद्धा फसवलेलं आहे. आदिवासींचा लढा रायगडमध्ये झाला, कुळ कायद्याचा लढा झाला, सेजचा झाला, सिडकोचा झाला. यातले नेते कोण आहेत? या नेत्यांचा अभ्यास इथल्या आमदार खासदारांनी करावा. आणि म्हणून जनता सारे नियम कायदे, मग तुमचा एफ एस आय असेल, टी डी आर असेल, हे सगळं फेकून देणार. कारण लोक शोधतात जमिनीची स्वामित्वाची भावना, मातृभूमीची भावना, मालकीची भावना. आणि म्हणून हे सगळे नियम जी आर हे लोकांना फसवण्यासाठी तुम्ही करत असाल तर गावातले लोक हे मान्य करणार नाहीत. आणि म्हणून माझी विनंती आहे, सैनिकाच्या मनात देशाविषयी जी भावना आहे ती शेतकऱ्याच्या मनात आहे. आणि म्हणून जय जवान जय किसान ही आपल्या देशाची घोषणा आहे. या जवानांना सुद्धा अग्निवीर ठरवून इथल्या मोदी आणि शहांच्या सरकारने मूर्ख बनवण्याचा प्रयत्न केला आहे. आज शेतकऱ्याला याच पद्धतीने मूर्ख बनवण्याचा प्रयत्न नवी मुंबईत चालू असेल तर तो भारतीय जनता पार्टीचं केंद्रातलं सरकार असेल किंवा राज्याचं सरकार असेल, यांना ते परवडणारं नाही. लोक पैशानी मतं विकतात हा गैरसमज डोक्यातून काढा.
कधीतरी नेत्यांना तुम्हाला प्रचाराला मैदानात उतरावं लागेल आणि संतप्त झालेल्या जनतेला तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. आणि लोकांची भावना एवढीच आहे, तुम्ही साऱ्या जमिनी विकासाच्या नावाने घेतल्यात आणि त्यावर प्रचंड नफा कमवलात, त्याच्यावर निवडणुका जिंकल्यात. आज सुद्धा महाराष्ट्राचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे जमिनी विकण्याचंच काम करतात. ते कुठल्याही गावठाणांना एका एखाद्या गावठाणाला अधिकार देण्याचा एखादा निर्णय घेत नाहीत. तर जमीन खरेदी विक्री मंडळ त्यांनी मंत्रालयात चालवलेलं आहे. त्याचे अनेक व्हिडिओ आपल्याला निरंजन टकले वगैरे लोकांचे पाहायला मिळतात. आणि म्हणून मोदी आणि शहा यांना माझी विनंती आहे, तुम्ही जो राष्ट्रवाद मांडताय, जो मनुस्मृतीचा राष्ट्रवाद मांडताय, त्यामध्ये अदानी आणि अंबानीला मुंबईचा सातबारा तुम्हाला करून द्यायचा आहे हे सगळ्या डोळ्यांना दिसतंय. परंतु हे लक्षात ठेवा, या देशातला पंच्याऐंशी टक्के जो वर्ग आहे, स्त्री स्त्री शूद्रातिशूद्र जो आहे, तो आता संविधानाने साक्षर झालेला आहे. त्यांना तुम्ही जी आरमध्ये किंवा कायद्यामध्ये अडकवू शकत नाही, फसवू शकत नाही. ते थेट सांगतात आम्हाला जमिनीची मालकी पाहिजे. आणि म्हणूनच माझी विनंती गावकऱ्यांना आहे की गावकऱ्यांनी आपापल्या गाव कमिट्या कराव्या. गाव कमिट्या करून आपली गावं आपण मोजावी, यांच्या गुगल सर्वेवर अवलंबून राहू नका. कारण नवी मुंबई विमानतळामध्ये जे गुगल सर्वे केले गेले त्यामध्ये अनेक घरं ढग आडवे आले, झाडं आडवी आली म्हणून दिसली नाहीत. आणि मग हे गुगल सर्वे तुम्ही करताय तर मग तलाठी, तहसीलदार आणि ग्रामसेवक कशासाठी आहेत? यांचं काम काय? भूमी अभिलेख विभाग कशासाठी? आणि म्हणूनच हा विषय सिडकोचा नाही, हा विषय माननीय जिल्हाधिकारी आणि भूमी अभिलेख विभागांचा आहे. आणि म्हणून लोकांनी तात्काळ उद्यापासून गाव कमिट्या कराव्या. तुमचे आमदार, तुमचे खासदार हे तुमचे नाहीत, हे बिल्डरांचे आहेत. उद्या एकनाथ शिंदेंनी इथल्या आमदार खासदारांना एखादी ऑफर दिली तर ते तुमच्याविषयी बोलणार सुद्धा नाहीत आणि तुम्हाला मग भाडे करार मान्य करावा लागेल. आणि म्हणून आपल्या गावांचे निर्णय आपण घ्यावे, किंबहुना आपापली घरं आपण मोजावीत, ही माझी विनंती गावकऱ्यांना आहे. आणि म्हणून गुगल सर्वेबाबत आपला विरोध कायम ठेवा. गावागावामध्ये प्रबोधनाच्या सभा आयोजित करा. आता तरुण चांगले बोलायला लागले, त्यांच्या सभा ठेवा. आणि म्हणून सरकारचा जो जी आर जो काय मंत्रालयात तयार होतोय हा भाडे कराराचा असेल तर त्याचा मी निषेध करतो आणि हा ठराव आम्हाला चालणार नाही. आणि म्हणून आता जी घोषणा आहे ती घोषणा आपली नेहमीची घोषणा आहे, जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची. ही जमीन आमच्या हक्काची आहे, आमच्या आईची आहे, आमच्या आमच्या बाबांची आहे. आणि म्हणून माझं या व्हिडिओद्वारे एवढंच सांगणं आहे, सरकारला थोडक्यात मला सांगायचं आहे की तुम्ही भाडे करार जो करताय तो भाडे करार आम्हाला मान्य होणार नाही. याचं खरं कारण आहे की तुम्ही इथल्या शंभर टक्के जमिनी शहराच्या विकासासाठी घेतल्यात, परंतु इथल्या गावातली जी वाढती लोकसंख्या आहे, गावातल्या नवीन पिढ्या आहेत, यांच्या घरासाठी आवश्यक जागा तुम्ही आतापर्यंत दिली नाहीत, ती द्यायची वेळ आलेली आहे. ज्या हाताने घेतलं त्याच हाताने लोकांना परत करावं लागेल, हा निसर्गाचा नियम आहे. हा नियम जर सरकारला कळत नसेल, प्रशासकीय अधिकाऱ्यांना कळत नसेल तर लोकक्षोभाला तुम्हाला सामोरं जावं लागेल. आणि म्हणून मी लोकप्रतिनिधींना सांगतो, तुम्हाला जमत नसेल तर गरजेपोटी गरजेपोटी हा भीक मागण्याचा शब्द तिथे वापरू नका.
आपल्याला गावठाण हक्क कायदा गावांसाठी दिलेला आहे. हा गावठाण हक्क कायदा वाढत्या लोकसंख्येनुसार गावाचा विस्तार कसा करावा याचं मार्गदर्शन करतो आणि याचं प्रात्यक्षिक आम्ही अनेक गावामध्ये गावठाणांचे ठराव घेऊन गावांचे नकाशे लोकवर्गणी काढून केलेले आहे. ज्या गावाला अशी गरज वाटेल त्यांच्यासाठी आम्ही हे गावठाण विस्ताराचे प्रस्ताव द्यायला तयार आहोत. कसं करायचं सांगणार आहोत. परं परंतु आज जो व्हिडिओ प्रभात पर्ववर मी पाहिला त्यामध्ये असं दिसतंय की इथले लोकप्रतिनिधी गावठाण हक्क कायदा समजून घेत नाहीत. महसूल कायद्याने या जमिनी हक्काने मिळून मिळाव्यात हा निसर्ग न्याय आहे. ज्या लोकांनी इथल्या प्रकल्पग्रस्तांना स्वातंत्र्यानंतर सत्तर वर्ष फसवलेलं आहे ते प्रकल्पग्रस्त आता स्वतः फसवून घ्यायला तयार नाहीत आणि कोणावर विश्वास टाकणार नाहीत. आपली जमीन मालकीनी, आता आमची घरं त्या जागेवर आहेतच, आता ती माल घरं जमिनीवर आहेत तर ती खालची जमीन नावं करणं एवढाच विषय सरकारसमोर पर्याय आहे. ते जर तुम्ही देत नसाल तर गावागावामध्ये संघर्ष उभा राहील, याची काळजी प्रशासनाने पोलिसांनी घ्यावी एवढी नम्र विनंती करतो. आणि भारतीय संविधानाच्या आर्टिकल एकवीस नुसार जो न्याय आहे, गावठाण हक्क कायदा आहे, त्या कायद्याची अंमलबजावणी सरकारमध्ये करावी, सरकारने करावी ही विनंती आहे. या आर्टिकल एकवीस नुसार संविधानामध्ये फार मोठी चर्चा झालेली आहे. आज जे जी आर काढले जातात ते भाडे कराराचे काढले जातात. या देशामधले गरीबातल्या गरीब माणसाला आपलं हक्काचं घर मालकीचं असावं ही भावना स्त्रीना स्त्रियांना पण आहे, पुरुषांना पण आहे आणि मुलांना पण आहे. जे आपण घर ज्या घरात राहतो ते घर आमचं हक्काचं आहे. ऊन आला, वारा आला, पाऊस आला, संकट आली, इथून आम्हाला कोणी हलवणार नाही अशा प्रकारची मातृ मातृभावना किंवा मातृत्वाची किंवा मातृभूमीची भावना लोकांच्या हृदयात आहे. या भावनेचा आदर फक्त सरकारने करावा एवढी विनंती आहे. आणि जर आपण हा आदर केला नाहीत तर निश्चितपणे इथले लोक तुमच्या सत्तेला विरोध करतील, सत्तेला उलथवून टाकतील, ही नम्रपणे सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.